राहुल भैया गदळे हे अक्षय भैया मुंदडा आणि काकाजी यांचे केज तालुक्यातील एक विश्वासू शिलेदार आहेत. न्यासाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याने त्यांच्याकडून आता गोरगरीब लोकांच्या अपेक्षा आणखीनच वाढलेल्या आहेत. राहुल भैया गदळे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवा संघटनेचे बीड जिल्हा उपाध्यक्ष पण आहेत. हे उमदं व्यक्तिमत्व एक संस्थाचालक, एक शिक्षक, उद्योजक आणि साहित्यिकसुद्धा आहे. त्यांनी विशेष अशा शेकडो चारोळ्या लिहिलेल्या आहेत. रोज दिवसभरात एक पुस्तक वाचून काढल्याशिवाय ते कधीच झोपत नाहीत. यामुळे त्यांचा खूप अभ्यास झालेला आहे. अशा एका अभ्यासू युवा नेत्याला आज आपण व्यक्तिविशेष या कार्यक्रमात न्यूज वन या चॅनलवर भेटणार आहोत.
समोर आहेत राहुल भैया गदळे साहेब की ज्यांची नुकतीच समाज कल्याण न्यासाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याशिवाय ते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. शिवाय शिवकृपा शिक्षण प्रसारक मंडळ दहिफळ याचे ते उपाध्यक्ष आहेत. एक चांगले शिक्षक आहेत. त्याचबरोबर ते समाजकारणी आहेत, राजकारणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सहसा आपल्याला राजकारणामध्ये किंवा उद्योजकामध्ये साहित्य सापडत नाही, परंतु ते एक चांगले साहित्यिकसुद्धा आहेत, एक चांगले कवी आहेत. न्यूज वनची टीम या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात दाखल झाली आहे रोखठोक मुलाखत घेण्यासाठी. आपल्यासमोर आहेत राहुल भैया गदळे. त्यांना आपण पहिला प्रश्न विचारूया की तुमची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाली आहे समाज कल्याण न्यासाच्या, तर एक उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं?
लहानपणापासूनच राजकारणाचे आणि समाजकारणाची आवड तर आहेच, परंतु समाज कल्याण न्यासने जी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाब जबाबदारी दिली, समाज कल्याण न्यास ही संस्था गेली पंधरा ते वीस वर्षापासून महाराष्ट्रात एक चांगल्या प्रकारे समाजकारणाचं काम करते. या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर धर्मसेवक सोन्या पाटील यांनी मला उपाध्यक्ष करून पूर्ण महाराष्ट्रभर समाजकारण करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
समाजकारणाचं, लोकांच्या हिताचं, लोककल्याणाचं कंकण हाता हाता हाती ज्या माणसाने बांधलेलं आहे असे राहुल भैया गदळे, ज्यांची केज नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक चांगली ओळख आहे आणि समाजकारण करत असतानाच ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही राजकारण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच का निवडल्याचं उत्तर आपण द्यावं.
मी राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून एकोणीसशे नव्याण्णवपासून आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचं काम करतो, कारण हा पक्ष कोणतीही जातपात न मानणारा पक्ष आहे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. आज आपल्या बीड जिल्ह्यातच आदरणीय विमलताई मुंदडा असतील, जयदत्त अण्णा क्षीरसागर असतील, आदरणीय कैलासवासी केसर काकू क्षीरसागर असतील, हा सर्व यांना ताकद दिलेली आहे राष्ट्रवादी पक्षाने आतापर्यंत. आणि हा कोणत्याही एका जातीपातीचा पक्ष नसून सर्व धर्माचा पक्ष आहे, म्हणून मी राष्ट्रवादी या पक्षात काम करतो.
समाज कल्याण न्यासाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. एका खेड्यातला मुलगा, एक केजचा भूमिपुत्र आज या ठिकाणी फार मोठी जबाबदारी अगदी सक्षमपणे पेलण्यास समर्थ झालेला आहे. निश्चितच या कार्यामध्ये त्यांना यश येणार आहे. भविष्यामध्ये ते कदाचित अध्यक्षही होतील, कारण कर्तृत्व राहुल भैया गदळे यांचं अगदी त्याच तोडीस तोड आहे. यानंतरचा प्रश्न असा आहे की एक राज्य उपाध्यक्ष म्हणून तुमची आज या घडीला काय भावना, नेमकं काय वाटतंय तुम्हाला?
समाज कल्याण या संस्थेत मी गेल्या चार वर्षापासून काम करतो. अगोदर मी तीन वर्षे बीड जिल्हाध्यक्ष म्हणून चांगल्या प्रकारे काम केलं, त्यामुळे माझ्या कामाची दखल घेऊन आदरणीय डॉक्टर सोन्या पाटील साहेब यांनी मला महाराष्ट्र लेवलला काम करण्याची संधी दिली या संस्थेमार्फत. तर मला खूप मनातून आनंद होतोय की आता आपण जिल्ह्याच्या सीमेबाहेर जाऊन कुठेतरी राज्यात काम करू शकू, ह्याचा मला खूप आनंद आहे.
समाजामध्ये वावरत असताना अशी काही माणसं भेटतात की पैसा आल्यानंतर माणसं मगरूर होतात, गरिबांना विचारत नाहीत, नव्हे त्यांच्या त्यांचं एक विश्व असतं. संस्था चालक असं म्हटल्यानंतर तर एक दादागिरी असते, ही माणसं दादा असतात असं जे जनरली चित्र आपल्याला पाहायला मिळतं. परंतु राहुल भैया गदळे हे असं व्यक्तिमत्व आहे जे संस्थाचालक आहेत परंतु तसं वागत नाहीत. आपल्या शाळेतील जे काही सहकारी आहेत, जे काही शिक्षक आहेत, जे सेवक आहेत, सेवकांना सुद्धा आदराने मामा म्हणून हाक मारणारं हे व्यक्तिमत्व अत्यंत अगदी खेळमीळीच्या वातावरणामध्ये आपल्या सहकार्याने घेऊन चालतं. एक संस्थाचालक आणि शिक्षक याचा जो घालमेळ आहे हा कशा पद्धतीने घालता नेमकं?
माझे चुलते स्वर्गीय शामरावदादा गदळे आणि माझे वडील सखारी तात्या गदळे यांनी या ज्या संस्था ग्रामीण भागात स्थापन केल्या आणि खूप गरीब परिस्थितीतून आमचं कुटुंब वर आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला गरिबीची जाण आहे. आणि संस्थेत वागताना मी संस्थाचालक म्हणून कधीच वागत नाही, कारण मी संस्थेत ज्यावेळेस जातो अगोदर मी तिथे एक शिक्षक आहे आणि शिक्षकाचे जे प्रश्न आहेत, शिक्षकाचे जे अडचणी आहेत ते आज मी गेले बारा वर्ष जवळून पाहतोय. त्याच्यामुळे संचालक म्हणून मी तिथं कधीच वागत नाही, तर मी एक शिक्षक म्हणून आणि त्यांचा सहकारी मित्र म्हणून वागतो. त्याच्यामुळे संचालक शिक्षक हा माझ्या संस्थेत कधीच फरक दिसत नाही.
मी समाजकारण करत असताना मी बांधिले कंकण हाती, मी समाजकारण करत असताना बांधिले कंकण हाती, गोरगरिबांच्या मदतीला जाण्याची घेतली शपथ मी. असं हे एक समाजकारणाचं, लोकसेवेची शपथ घेतलं हे व्यक्तिमत्व निश्चितच आज त्यांच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे काही शिक्षक आहेत, प्राचार्य आहेत, जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या मनामध्ये राहुल भैया हेच नाव येतं तोंडावर आणि कुठेही गेल्यानंतर अगदी आदराने त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. माणसातला देव जर पाहायचा असेल तर निश्चितच राहुल भैया गदळे या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की माणसातला देव काय असतो. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की राहुल भैया, तुम्ही एक चांगले साहित्यिक आहात. आपण जो काही आपला फावला वेळ आहे त्या वेळामध्ये तुम्ही अनेक प्रकारची पुस्तकं वाचलेली आहेत, तर हे साहित्य वाचण्याची जी काही गोडी आहे तुम्हाला कशी आणि केव्हा लागली?
मी नववीला असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत पहिल्यांदा मी मला बनगरवाडी ही कादंबरी माझ्या हातात पडली आणि ती कादंबरी व्यंकटेश माडगुळकर यांची वाचल्यापासून मला वाचनाची आवड निर्माण झाली. ती आजतागायत मी ती आवड जपली आहे.
अशा कोणत्या कादंबऱ्या आहेत की ज्या कादंबऱ्याने तुमच्या मनावर एक अधिराज्य केलं आहे, ज्या तुमच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये त्या कोरलेल्या आहेत की ज्यामुळं तुम्हाला जगण्याची एक विशिष्ट अशी दिशा सापडली?
विश्वास पाटील यांची झाडाझडती ही कादंबरी आणि किशोर शांताबाई काळे यांची कोल्हाट्याचं पोर ही कादंबरी वाचून मला ती कादंबरी आजही मला आत्ताही खूप म्हणजे आठवते आणि त्या कादंबऱ्या माझ्या आवडत्या आहेत.
समाजकारण असेल, राजकारण असेल, उद्योग असेल किंवा संस्था असेल, प्रत्येक ठिकाणी राहुल भैया गदळे हे एकच नाव आहे. यशाच्या उंच शिखरावर पोहोचलेले हे असं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. हिमालयाला सुद्धा लाजवेल असं हे कर्तबगार नेतृत्व आहे. भैया, तुमच्या घरामध्ये आई आहे, वडील असतील, तुमची पत्नी आहे, तर त्यांना काय वाटतं तुमच्याबद्दल?
माझे वडील प्राचार्य होते, ते आता रिटायर झालेले आहेत. माझा एक भाऊ इंजिनियर आहे, आई गृहिणी आहे. माझी पत्नी पण कर्मचारी म्हणूनच आहे. मला दोन मुलं आहेत, ते इंग्लिश स्कूलला इथंच केजमध्ये शिकतात. तर एक आता वडिलांची सत्तर टक्के जबाबदारी मी सांभाळतो आहे. वडिलांची सर्व कामं त्यांच्या वयोमानाप्रमाणे त्यांना आता पाहता येत नाहीत, तर तरी ते पाहतात, परंतु राहिलेली सगळी कामं पाहण्याचा मी प्रयत्न करतो. तर त्याबद्दल सर्वच घरचं वातावरण खूप आनंदी आहे आणि सर्वजण एकमेकाबद्दल आदर आदर आहे आणि सर्वजण खुश आहेत.
वडिलोपार्जित बरंच काही मिळालेलं असतं, परंतु तो सांभाळण्याचा एक वारसा मिळाला पाहिजे आणि तो सांभाळण्याची हिंमत, कुवत असणारं नेतृत्व असावं. राहुल भैया गदळे निश्चितच त्यास पात्र आहेत. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की न्यूज वनच्या तमाम प्रेक्षक वर्गांना तो जाणून घ्यायचा आहे की मागच्या काही काळामध्ये समाजकारण, राजकारण करत असताना तुमच्यावर आरोप झाले, प्रसंगी तुम्हाला कोर्टात जावं लागलं, काय नेमका हा प्रकार होता किंवा हे सगळं करत असताना कधी कशी खंत वाटते का, आता राजकारण सोडून द्यावं, नेमकं तुमच्या मनामध्ये काय आहे हे प्रेक्षकांना सांगावं.
मी राजकारणात काम करायला लागल्यापासून आणि गावातील ग्रामपंचायतचं राजकारण असो किंवा बाहेरचं राजकारण, जिल्हा परिषद पंचायत समितीचं राजकारण असो, माझ्या वडिलांपासून आम्ही सक्रिय आहेत. त्याच्यामुळे काहीचे हितसंबंध कुणाचे दुखावले असतील असे लोक आपले विरोधक असतातच आणि विरोधकांनी वेळोवेळी खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा जेव्हा त्रास झाला तेव्हा तेव्हा आम्ही पुन्हा त्याच जोमाने परत की आता तर आपण याच्यात आणखी पुढे जायचं अशा जोमाने आम्ही राजकारणात पुढे येत चाललो.
बांधला झुला का पुन्हा आज मला करमेना, कालची प्रीत ती आज पुन्हा उसवेना. बांधला झुला का पुन्हा आज मला करमेना. या कवितेच्या ओळी या ठिकाणी सादर करण्याचा अर्थ असा आहे की एक राजकारणी, समाजकारणी, उद्योजक आणि एक साहित्यिक आणि एक कवी आपल्यासमोर बसलेले आहेत राहुल भैया गदळे. त्यांच्या मनामध्ये एक चांगला कवी दडलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कविताच्या पुस्तकांचं पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे आणि ती बातमीसुद्धा न्यूज वननेच केलेली असेल. भैयांना आपण विचारूया की कवी म्हणून तुम्ही किती कविता केलेल्या आहेत आणि त्या कवितांचा आशय कोणता आणि अशी कोणती कविता आहे की ज्या मनामध्ये तुमच्या घर करून राहिले आहे, त्या कवितेच्या काही ओळी या प्रेक्षकांना सांगाव्यात.
मी चारोळ्या चारशे ते पाचशे चारोळ्या लिहिल्या आहेत आणि कविताही वीस पंचवीस कविता लिहिलेल्या आहेत. परंतु त्यातली त्यात मला आवडणारी कविता मी बारावीला असताना एक तरुण वयात एक कविता लिहिली होती की तू दूर गेल्यावर काय होतं कळत नाही, काहीतरी हरवलं आहे असं वाटतं पण हरवलेलं मिळत नाही. ही माझी आवडती चारोळी आहे.
निश्चितच प्रेमावर तीच माणसं कविता करतील की ज्यांच्या मनामध्ये प्रेम आहे. मुळामध्ये प्रेम आणि वासना ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. प्रेम ज्याच्या मनामध्ये आहे तीच व्यक्ती अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रेमावर कविता करते. राहुल भै भैया गदळे यांच्या ज्या काही कविता आहेत या अनेक विषयाने भरलेल्या त्या कविता आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये प्रेक्षकांना, वाचक वर्गांना या कविता उपलब्ध असतील यात कुठलीही शंका नाही. एक राजकारणी, समाज कल्याण न्यासाचे उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, त्यानंतर एक संस्थाचालक, या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना भविष्यामध्ये तुमचे कोणते प्लॅन्स आहेत जी जे तुम्हाला करायचे आहेत अगदी चांगल्या पद्धतीने?
भविष्यात समाजकारण करताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी एक वृद्धाश्रम माझ्या गावी चालू करण्याचा माझ्या वडिलाचा आणि आमच्या संस्थेमार्फत आमचा संकल्प आहे आणि येत्या एक ते दोन वर्षात आम्ही तो नक्कीच चालू करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
पाहिलंय आपण की राहुल भैया गदळे यांनी न्यूज वनला अत्यंत रोखठोक मुलाखत दिली आहे. मनामध्ये ज्या काही त्यांच्या संकल्पना आहेत, जे काही विचार आहेत, अगदी रोखठोकपणे या ठिकाणी त्यांनी सांगितले आहेत. आणि निश्चितपणे आपल्यासमोर जे बसलेलं जे व्यक्तिमत्व आहे राहुल भैया गदळे, एक दिवस या बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये तमाम नागरिकांना दखल घ्यायला लावणारे हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या भावी राजकीय, सामाजिक, औद्योगिक या सर्व आघाड्यासाठी त्यांना न्यूज वनच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. न्यूज वन रामदास तपसेसह प्राध्यापक संतोष रोकडे.